प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जाहिरात प्रसिद्धी करण्याकरता माध्यम आराखडा राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा अत्यंत महत्त्वपूर्ण GR या ठिकाणी आज प्रसिद्ध झालेला आहे. यानुसार काय आहे तो GR? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची जाहिरात प्रसिद्धीसाठी जो आराखडा आहे, त्या आराखड्यातील जी पैशाची तरतूद आहे, ती पैशाची तरतूद या ठिकाणी या GRमध्ये केलेली आहे. प्रस्तावना आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास दिनांक 28/6/2024 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाने वाचा क्रमांक 3 अन्वये सदर योजनेच्या जाहिरात प्रसिद्धीकरता तयार केलेल्या माध्यम आराखड्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार या ठिकाणी हा शासन निर्णय झालेला आहे. पहा, शासन निर्णय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरता माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत माध्यम आराखडा राबवण्यास म्हणजे मीडिया प्लॅन राबवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे व त्याकरता होणारे रुपये 199,81,47,436 रुपये सर्व करासहित इतक्या खर्चास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जे माहिती आहे ती जनसंपर्क कार्यालयामार्फत, त्याचबरोबर मीडियामार्फत या ठिकाणी देण्यासाठी, प्रसिद्ध करण्यासाठी किती मोठा खर्च या ठिकाणी शासनाचा आहे. तर तो खर्च आहे रुपये 199,81,47,436 इतक्या खर्चास शासन मान्यता देत आहे. सदर माध्यम आराखडा अंतर्गत राबवायच्या उपक्रमाचा तपशील या शासन निर्णयासोबत परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. पहा, म्हणजे या शासन निर्णयाच्या परिशिष्टामध्ये जो जो खर्च आहे 199,81,47,436, त्याची या ठिकाणी विभागणी केलेली आहे. तो देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत की हा खर्च कशा पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर सोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद माध्यम आराखड्यानुसार जाहिरात प्रसिद्धीची कार्यवाही माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाने महिला व बालविकास विभागाच्या यंत्रणेच्या समन्वयाने करावी. तसेच माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाने सदर जाहिरात प्रसिद्धीची कार्यवाही माध्यम आराखडा समितीच्या निर्णयानुसार तसेच प्रचलित नियमानुसार व विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करावी. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे आता महिलेच्या अकाउंटवर येऊ लागलेले आहेत आणि त्याचबरोबर या जाहिरात प्रसिद्धीसाठी देखील या ठिकाणी मोठी तरतूद शासनाने केलेली आहे. प्रचार व प्रसिद्धीसाठी मीडिया प्लॅनिंग करणे, दृकश्राव्य व श्राव्य जाहिरातीचे क्रिएटिव्ह, त्याचप्रमाणे बाह्य माध्यमांच्या प्रसिद्धीसाठी मजकूर अंतिम करण्याची कार्यवाही नियमानुसार करण्यात यावी.
विविध माध्यमांच्याद्वारे जाहिराती प्रसिद्ध प्रचलित नियम कार्यपद्धतीनुसार पार पाडण्याची जबाबदारी संबंधित संस्थेची राहील. प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जाहिरातीचे संनियंत्रण व पर्यवेक्षण महिला व बालविकास विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी करावे. पहा, म्हणजे ज्या ठिकाणी जाहिरातीची प्रसिद्धी होणार आहे, जाहिरातीचं संनियंत्रण आणि पर्यवेक्षण हे या ठिकाणी महिला आणि बालविकास विभागाच्या क्षेत्रीय अधिकारी यांच्याद्वारे होणार आहे. प्रस्तुत जाहिरात प्रसिद्धी बाबतचे देयके कक्ष अधिकारी तथा आहरण व संवितरण अधिकारी, महिला व बालविकास विभाग, नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा मजला, मंत्रालय, मुंबई यांच्या नावे दर्शविण्यात यावेत. पहा, म्हणजे देयक देखील या ठिकाणी कोणाच्या नावे आपण या करायचे आहेत, दर्शवायचे आहेत, ते देखील या ठिकाणी दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आराखड्यानुसार त्या माध्यमाद्वारे प्रसिद्धी झाल्याबाबत संबंधित एजन्सीची माहिती, उदाहरणार्थ जिओ टॅग चे फोटो या ठिकाणी लागणार आहे, टेलिकास्ट सर्टिफिकेट, कॉल लॉग्स इत्यादीची माहिती सादर करावी लागणार आहे आणि त्याची पडताळणी केल्यानंतरच संबंधित देयके अदा करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी जाहिरातीची जी प्रसिद्धी आहे ती कशा पद्धतीने आपण केलेली आहे, त्याचे जिओ टॅगिंगचे फोटो या ठिकाणी आपल्याला काय करावे लागायचे, देयकासंबंधी अदा करायचे, म्हणजे देयक ज्यावेळेस आपण सादर करणार आहोत त्यावेळेस द्यायचे आहेत. प्रस्तुत प्रकरणी येणारा खर्च हा सन 2024-25च्या आर्थिक वर्षाकरिता त्या ठिकाणी मागणी क्रमांक दिलेला आहे. या लेखा शीर्षकाखाली उपलब्ध केलेल्या तरतुदीमधून भागवण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय या ठिकाणी शासनाने काढलेला आहे. पहा, आता खाली आपल्याला या शासन निर्णयाच्या खाली या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जाहिरात प्रसिद्धीचा माध्यम आराखडा या ठिकाणी दिलेला आहे. पहा, निर्मिती साहित्य प्रिंट असेल आणि प्रिंटचे पहा प्रतिनग किती 10,000, संख्या 10, खर्च किती आहे तो या ठिकाणी अंदाजे रक्कम 1 लाख. म्हणजे या ठिकाणी जो निर्मिती साहित्य आहे त्याचा खर्च या ठिकाणी दिलेला आहे. त्यासाठी टोटल किती खर्च लागणार आहे तो देखील या ठिकाणी लिहिलेला आहे, 3 कोटी 52 लक्ष 60,000 आणि त्यानंतर 18% GST त्याच्यावरती, म्हणजे संपूर्ण करासह हा खर्च या ठिकाणी दिलेला आहे. 4 कोटी 16 लक्ष 6,800 हा एकूण GSTसह निर्मिती साहित्याचा खर्च आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी वृत्तपत्रे आहे, वृत्तपत्राचा खर्च असेल, दूरदर्शन चा खर्च असेल, आकाशवाणी केंद्राचा खर्च असेल, मराठी वृत्तवाहिन्याद्वारे जाहिरात प्रसारण त्याचा खर्च असेल, मराठी मनोरंजनात्मक वाहिन्याद्वारे जाहिरात प्रसारण त्याचा जो खर्च आहे तो या ठिकाणी खर्च देखील दिलेला आहे. पहा, 30-30 दिवसाचा आहे. राज्यातील 16 FM वाहिन्यावरून या ठिकाणी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जी जाहिरात आहे तिचं प्रसारण केलं जातं, तिचा देखील या ठिकाणी खर्च अंदाजे नमूद करण्यात आलेला आहे.
त्यानंतर कम्युनिटी रेडिओ याद्वारे, सिनेमागृहाद्वारे प्रसिद्धी, मुंबईमधील सेंट्रल हार्बर रेल्वे लोकलमधून ऑडिओद्वारे प्रसिद्धी, राज्यातील ST bus डेपोतून ध्वनी क्षेपणाद्वारे ऑडिओ जिंगलचे प्रसारण, रेल्वे स्थानकावरून ऑडिओद्वारे प्रसिद्धी, स्थानिक लोकल केबल यांच्याद्वारे प्रसिद्धी, चर्चासत्र, त्याचबरोबर बाह्य माध्यमे होर्डिंग्ज असतील, खाजगी होर्डिंग असतील, बेस्ट स्ट्रीट लाईट स्पोर्ट्स याच्यावरती देखील प्रसिद्धी, मुंबई शहरातील बेस्ट बस रॅम्प याच्यावरती प्रसिद्धी, ST डेपोतील स्क्रीन असेल, त्यानंतर मुंबई, पुणे, नागपूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर शहरातील बस क्यू शेल्टर अशा प्रत्येक ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या सिटी बसेसवरून प्रसिद्धी, रेल्वे स्थानकावरून सेल्फी तिकिटिंग झोन, मुंबई विमानतळाच्या डिजिटल स्क्रीन होर्डिंग प्रसिद्धी, metro railway station display board line, ACP display, चित्ररथ, mobile stall अशा अनेक ठिकाणाहून या ठिकाणी माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना याचं या ठिकाणी या जाहिरातीचं प्रक्षेपण या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यासाठीचा हा जो खर्च आहे तो खर्च या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेला आहे. तर तो खर्च आहे 199 कोटी. पहा, म्हणजे किती मोठा खर्च या ठिकाणी जाहिरातीवर होत आहे. 199,81,47,436 हा आपल्या जो महाराष्ट्राचं बजेट आहे त्या बजेटमधून या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच 199,81,47,436 रुपयाचे जी जाहिरातीचं प्रसिद्ध आहे ते प्रसिद्धीचं माध्यम या ठिकाणी आपण याच्यामध्ये पाहिलेले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या TV असेल, वृत्तपत्रे असेल, त्याचबरोबर चर्चासत्र असतील, स्थानिक लोकल असेल, रेल्वे त्या ठिकाणी देखील या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी जाहिरात आहे ती प्रसिद्धी होणार आहे आणि त्या जाहिरातीचा जो संबंधित जे काही बिल आहे ते बिलासंबंधीचा देखील त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की लेखा शीर्षक कशा च्या माध्यमातून या ठिकाणी त्याचं काय करायचं आहे तर त्याचं वितरण या ठिकाणी होणार आहे, याचं देखील आपल्याला माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी जाहिरात प्रसिद्धीसाठी रुपये अक्षरी 199,81,47,436 रुपये एवढा खर्च या ठिकाणी शासनाने मंजूर केलेला आहे. याबाबतचा हा 15 ऑगस्ट 2024चा GR आपण या ठिकाणी पाहिला. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.